इयत्ता पहिली आणि आपला आजचा विषय आहे गणित. चला तर बालमित्रांनो, आज आपण गणिताचा अभ्यास करूया. आज आपण गणितामध्ये शिकणार आहोत 41 ते 50 ची ओळख व लेखन. बालमित्रांनो, ही आहे दशकाची माळ. किती दशक आहे? एक दशक. हे दुसरे दोन दशक आणि ही तिसरी माळ म्हणजे तीन दशक आणि ही आहे चौथी माळ म्हणजे किती दशक झाले? चार दशक. चार दशक शून्य एकक. बालमित्रांनो, हे तुमच्या समोर चार स्टँड आहेत. या चार स्टँडवर आपण रिंग ठेवणार आहोत. चला आपण रिंग मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. किती झाल्या? 10. आता दुसऱ्या स्टँडवर 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. दोन स्टँडवर मिळून किती झाल्या? 20. आता तिसऱ्या स्टँडमध्ये बघूया. 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. 30 म्हणजे किती झाल्या? 10 10चे 3 स्टँड म्हणजे 3 दशक. आता चौथा स्टँड. 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39 आणि 40. 40 म्हणजे किती झाले? 4 दशक. किती रिंग आहेत या? 4 दशक. 4 दशक 0 एकक 40. आता तुमच्या समोर या आहेत माचीसच्या काड्या आणि त्यांच्यामध्ये 10 10चे 4 गठ्ठे आहेत. किती गठ्ठे आहेत? 10 10चे 4 गठ्ठे. मग 10 10चे 4 गठ्ठे म्हणजे किती काड्या झाल्या? 40 काड्या झाल्या. ओके नाही? मग 40 काड्यांमध्ये एक काडी मिळवली म्हणजे किती झाल्या? 40 अधिक 1 किती झाल्या? 10, 20, 30, 40 आणि 1 41. 40 आणि 1 होतात 41. किती होतात? 41. 41. काड्यांचा एक गठ्ठा, 2 गठ्ठे, 3, 4. किती गठ्ठे आहेत? 4 गठ्ठे आणि एक काडी. 4 गठ्ठे एक काडी म्हणजे 4 दशक 1 एकक. 4 दशक 1 एकक किती होतात? 40 1 41. 40 1 41. काड्यांचे 4 गठ्ठे आणि 2 काड्या. किती काड्या आहेत? 1, 2. म्हणजे किती झाले? 4 दशक 2 एकक. 4 दशक 2 एकक म्हणजे 40 आणि 2. 40 2 42. 40 2 42. 4 गठ्ठे आणि सुट्ट्या काड्या किती आहेत मोजा? 1, 2, 3. 3 म्हणजे 4 दशक 3 एकक. 40 3 43. 40 3 43.
4 गठ्ठे आणि सुट्ट्या काड्या मोजा. 1 2 3 4. 4 दशक 4 एकक. 4 दशक 4 एकक म्हणजे 40 4 44. 40 4 44. काड्यांचे 4 गठ्ठे आणि सुट्ट्या काड्या मोजा. 1 2 3 4 5 म्हणजे 4 दशक 5 एकक. 4 दशक 40 5. 40 5 45. 40 5 45. काड्यांचे 4 गठ्ठे म्हणजे 4 दशक आणि सुट्ट्या काड्या मोजा. 1 2 3 4 5 6 म्हणजे 6 एकक. 4 दशक 6 एकक. किती झाले? 4 दशक 40 6 46. 40 6 46. काड्यांचे 4 गठ्ठे आणि सुट्ट्या काड्या मोजा. 1 2 3 4 5 6 7. 7 सुट्ट्या काड्या म्हणजे 4 दशक 7 एकक. 4 दशक 7 एकक म्हणजे 40 7 47. 40 7 47. काड्यांचे 4 गठ्ठे आणि सुट्ट्या काड्या मोजा. 1 2 3 4 5 6 7 8. 8 काड्या म्हणजे 4 दशक 8 एकक. 40 8 48. 40 8 48. काड्यांचे 4 गठ्ठे आणि सुट्ट्या काड्या मोजा. 1 2 3 4 5 6 7 8 9. किती आहेत? 9 म्हणजे 4 दशक 9 एकक. 4 दशक 40 आणि 9. 40 9 49. 40 9 49. काड्यांचे 4 गठ्ठे आणि सुट्ट्या काड्या किती आहेत मोजा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 काड्यांचा आपण एक गठ्ठा बांधला म्हणजे आता किती गठ्ठे झाले? 5 गठ्ठे झाले. 5 गठ्ठे म्हणजे 5 दशक. आणि सुट्ट्या काड्या आहेत का? नाहीत, म्हणजे 0 एकक.
5 दशक 0 एकक म्हणजे किती झाले? 50. 5 दशक 0 एकक 50. आता आपल्याकडे किती दशक आहेत मोजा. 1, 2, 3, 4, 5. 5 दशक 50. 5 दशक 0 एकक 50. 5 दशक 0 एकक किती होतात? 50. बालमित्रांनो, हे आहे क्रमवार संख्यांचे तोरण. पण हे काय, काही संख्या इथे लिहिल्याच नाहीत. मग काय करायचं? तर रिकाम्या जागी योग्य त्या संख्या तू लिही. चल लिही बरं. 40 1 41. नंतरची संख्या 40 2. 40 2 42. 40 3 43. 40 4. 40 4 44. 40 5 45. नंतर 40 6 46. 40 7 47. 40 8 48 आणि 40 9 49. व्हेरी गुड, तू खूप छान संख्या लिहिल्या आहेस. आता तुमच्या समोर येत आहे कोण आली? आगगाडी आली, हो की नाही? धुरांच्या रेषा हवेत सोडत आली. आणि या गाडीचे डबे किती आहेत पहा बरं. या डब्यांवरती काही संख्या लिहिल्या आहेत, हो की नाही? मग ज्या ठिकाणी संख्या नाहीत त्या रिकाम्या जागी योग्य त्या संख्या तू लिही. पहिला डबा आहे म्हणजे 40 1 41. दुसरा डबा 40 2 42. तिसरा डबा 40 3 43. चौथा डबा 40 4 44. पाचवा डबा 40 5 45. नंतर 40 6 46. 40 7 47. 40 8 48. 40 9 49 आणि नंतर 50. Very good. वाच बरं पुन्हा एकदा. 40 1 41, 40 2 42, 40 3 43, 40 4 44, 40 5 45, 40 6 46, 40 7 47, 40 8 48, 40 9 49, 50. आता हे आहे क्रमवार संख्यांचे तोरण. तू काय करणार आहेस? रिकाम्या जागी योग्य ती संख्या लिहिणार आहेस. ओके, चला मग रिकाम्या जागी संख्या लिहा बरं. सुरुवात कुठून झाली आहे? 40 3 43. मग 40 3 43 नंतर क्रमवार संख्या कोणती येणार पुढची? 40 4 44, नंतर 40 5 45, पुढची संख्या 40 6 46, 40 7 47 आणि नंतर 40 8 48, 40 9 49. व्हेरी गुड, खूप छान. बालमित्रांनो, आज आपण 41 ते 50 ची ओळख व लेखन समजून घेतली आहे, हो की नाही? तुम्ही छान समजलात की नाही? ओके, तुम्ही खूप छान प्रकारे जाणून घेतली आहे. मग तुमच्या पुस्तकातील पान नंबर 52 वरच क्रमवार संख्यांचं तोरण तुम्ही आता लगेच पूर्ण करणार आहात. ठीक आहे, आता आपण इथेच थांबूया. Thank you. धन्यवाद बालमित्रांनो.
बालमित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा पाठ? आवडला ना? मग माझे जर असे छान छान पाठ तुम्हाला पाहायचे असतील ना, तर हे चॅनल सबस्क्राईब करा. आणि हो, या पाठांचे तुम्हाला जर पहिल्यांदा नोटिफिकेशन हवं असेल तर बेल आयकॉनला क्लिक करा. आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा. आता आपण इथेच थांबणार आहोत. धन्यवाद.